त्याच्यावरती आहे ना या डोश्यावर हा बारीक चिरून घेतलेला कांदा वरून घालायचा. नेहमी मुलांसाठी नाश्त्यासाठी काय करायचं हा नेहमीच प्रश्न पडतो ना, तर हे अशा तऱ्हेने आहे ना नाश्ता बनवून घेतला दिला तर मुलं पण छान अशा आवड. नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी किचनमध्ये नाश्त्याची रेसिपी बनवणार आहे. आपल्याला नेहमीच प्रश्न पडतो नाश्त्याला काय बनवायचं, मुलांना नाश्त्यासाठी बनवून काय द्यायचं. तर आज मी आहे ना मुलांच्या आवडीचा म्हणजे सगळ्यांनाच आवडेल अशी रेसिपी बनवणार आहे नाश्त्याची, मुगाचे डोसे. तर चला तर मग कशी बनवायची रेसिपी आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पण. मुगाचा डोसा बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेले आहे ते आपण बघून घेऊया. सर्वप्रथम मी आहेत ना हे मूग घेतलेले आहेत, चार ते पाच तास आधी भिजत ठेवलेले आहेत. हे छानपैकी आपले आहेत ना भिजले गेलेले आहेत मूग. त्याला आहे ना मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे, बारीक पेस्ट करून घेणार आहे. आणि मुगाचा डोसा बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं बघूया. इथे टॅमॅटो चिरून घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा, दोन मिरच्या घेतलेल्या आहे, जसं आपल्याला तिखट पाहिजे त्यानुसार घेऊया. तीन चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, चिमूटभर खाण्याचा सोडा, चवीपुरतं मीठ आणि आवश्यकतेनुसार पाणी घेतलेलं आहे. चला तर मग आपण मुगाचा डोसा करू. आता हे भिजवलेले मूग आहेत ना ते मी मिक्सरमध्ये टाकणार आहे. त्याच्यामध्ये ह्या दोन मिरच्या ॲड करणार आहे, आलं लसूण ॲड करायचं आणि ह्याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ ॲड करायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं, बारीक पेस्ट करून घ्यायची. आता हे मिक्सरमध्ये मी हे मिश्रण वाटते आहे ना, थोडं ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे, जसं लागेल त्यानुसार पण पाणी ॲड करत जायचं आणि वाटून घ्यायचं. हे बघा, हे अशा तऱ्हेने आहे ना आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण त्याचे आहेत ना डोसे बनवून घेऊया. तर त्याच्या अगोदर आहे ना ह्याच्यामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा मिक्स करून घेऊया आणि मिश्रण मिक्स करून घ्यायचं छान.
आता मी इथे आहे ना गॅसवर पॅन ठेवलेला आहे तापण्यासाठी. तर इथे ह्याला मी पॅन ह्या पॅनला आहे ना मी तेल लावून घेतलेलं आहे. तर ह्यातला ना पॅ ह्या नॉनस्टिक अस नॉनस्टिक पॅनला आपण तेल नाही लावलं तरी चालेल, तरी पण मी थोडंसं एक दोन थेंब लावलेले आहेत. आता आपण आहे ना डोसे करायला घेऊया. बॅटर आहे ना हे मिश्रण पॅनवर अशा रीतीने पसरवायचं. आता ह्याच्यावरती आहे ना या डोश्यावर हा बारीक चिरून घेतलेला कांदा वरून घालायचा. नेहमी मुलांसाठी नाश्त्यासाठी काय करायचं हा नेहमीच प्रश्न पडतो ना, तर हे अशा तऱ्हेने आहे ना नाश्ता बनवून घेतलं दिलात तर मुलं पण छान अशा आवडीने खातील. आता ह्याच्यावर आहे ना हा बारीक चिरलेला टॅमॅटो पण घालून घ्यायचा. हे बघा आहे ना एका साईडने ना आपला झालेलाच आहे, तर आपण दुसऱ्या साईडने पण आहे ना शेकून घेऊया. आपण आहे ना दोन्ही साईडने पण छान असा शेकून घेऊया. ह्याला आहे ना साईडने असं आपण तेल सोडून घ्यायचं आणि असं दोन मिनटासाठी तसाच ठेवायचा आणि छान शेकून घ्यायचा आपण. हे बघा हा आपला आहे ना मुगाचा डोसा झालेलाच आहे. तर मी आता आहे ना काढून घेते एका प्लेटमध्ये. हे बघा छान असा आपला मुगाचा डोसा खाण्यासाठी तयार झालेला आहे. हा डोसा आहे ना सॉसबरोबर खाऊ शकतो. मुगाचे डोसे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशाच तऱ्हेने ही रेसिपी करून पहा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसहित.